नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पदवीधर दिव्यांगांना मोफत रोजगाराभिमुख प्रशिक्षण, सर्वसमावेशक शिक्षण व सुगम्यता केंद्राचा उपक्रम. लोकमत न्यूज नेटवर्क, पुणे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि युथ फॉर जॉब फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यापीठ आणि संलग्न महाविद्यालयातील पदवीधर दिव्यांग विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कॉलेज कनेक्ट प्रोग्राम अंतर्गत देण्यात येणारे हे प्रशिक्षण मोफत असून याद्वारे दिव्यांग विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळावी यासाठी प्रशिक्षण कार्यक्रमात service desk, full stack Java developments आणि डिजिटल ॲक्सेसिबिलिटी या विषयांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे निवासी स्वरूपाचे प्रशिक्षण दोन महिने चालणार आहे. राज्यभरातील अठरा ते पस्तीस वयोगटातील पदवीधर दिव्यांग विद्यार्थी यात सहभागी होऊ शकतील. या प्रशिक्षणानंतर कंपन्यांमध्ये रोजगार मिळवून देण्यासाठी ही मोफत सहाय्य करण्यात येईल. गतवर्षी पुणे विद्यापीठ व संलग्न महाविद्यालयाच्या सर्व प्रकारच्या दोनशेहून अधिक दिव्यांग विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण दिले आहे. त्यापैकी एकावन्न विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये रोजगार देऊन स्वतःच्या पायावर उभ्या करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रशिक्षणासाठी उत्सुक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सर्व समावेशक शिक्षण व सुगम्यता केंद्र, खेर वाङ्मय भवन येथे संपर्क साधावा, अशी माहिती समन्वयक धनंजय भोळे फाउंडेशनचे बालाजी शिंदे यांनी दिली आहे. समाजकल्याण. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना, तृतीयपंथी घटकातील लाभार्थ्यांसाठी बीज भांडवल योजना, मातंग समाजासाठी रमाई आवास योजना इत्यादी योजनांसाठी पुरेसा निधी. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत देवनार येथे लेदर पार्क, कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र, मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना. कार्यक्रम खर्चाकरिता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अठरा हजार आठशे सोळा कोटी रुपये. बारा बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत गाडगेबाबा बाला बारा बलुतेदार आर्थिक मागास विकास महामंडळ, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामार्फत तसेच कर्ज, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम शैक्षणिक कर्ज आणि सूक्ष्म पतपुरवठा योजनेकरिता शासनाची हमी तीस कोटी रुपयावरून पाचशे कोटी. दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे हक्काचे घर, नवीन घरकुल योजना, चौतीस हजार चारशे लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ. संजय गांधी निराधार अनुदान एक हजारवरून दीड हजार.